Bhoomiputra News, वास्तव बातमी.
शहाजी बापूंची गेम भाजपनंच केली का? पालकमंत्र्यांच्या जाहीर वक्तव्यानं नवीन चर्चेला सुरुवात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सांगोल्यातून शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. या निवडणुकीत भाजपनेच शहाजी बापूंचा गेम केला का, अशी नवी चर्चा आता सुरू झाली आहे आणि याला कारण ठरलंय पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं एक जाहीर वक्तव्य. नामदार पालकमंत्री गोरे काय म्हणाले आणि शहाजी बापू पाटील यांनी पालकमंत्री यांच्या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
तेव्हा कोण काय म्हणतं, कोणतरी म्हणलं जयकुमार गोरे आता पालकमंत्री किती दिवस आहे आणि त्याची टर्म संपल्यावर पुन्हा काय करणार? त्यांना सांगायचंय, तुम्ही आमदार होताना जेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा जयकुमार गोरे पालकमंत्री नव्हता. सातत्याने मी आपल्या सगळ्यांना सांगेन मनापासून, जी भूमिका बाळासाहेबांनी घेतली, कदाचित आपण लोक अनेक जण म्हणताय असं का बाळासाहेबांनी केलं, पण मला बाळासाहेबांबद्दल आनंद आहे, अभिमान आहे आणि बाळासाहेबांच्या निष्ठेबद्दलही मला अभिमान आहे. दादा, बाळासाहेबांनी मला काय सांगितलं असेल, मी आयुष्यभर आबांच्या सोबत काम केलं, मी आल्यापासून आबासाहेबांची सेवा केलेली आहे आणि त्या माऊलीला मी शब्द दिलाय, जोपर्यंत आबासाहेबांच्या नंतर लाल बावटा मी या तालुक्यात फडकवणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही पद्धतीनं पक्ष सोडणार नाही. ही भूमिका पहिल्या दिवशी त्यांनी मांडलेली होती. मलाही जेव्हा आपण खासदारकीला दादा आपलं चर्चा झाल्या, खासदारकीला आपण मदत करण्याची भूमिका घेतली, बाळासाहेब आपल्या सगळ्या सहकार्याने आम्हाला खासदारकीला मदत केली आणि प्रचंड मोठे उपकार तुम्ही आमच्या सगळ्यांच्यावर केले, भारतीय जनता पक्षावर केला. त्यावेळी पक्षात नसताना मदत केली, त्याची जाणीव आम्हाला आहे. आम्ही तुम्हाला काय बदल्यात दिलं, काहीच दिलं नाही. आमचा विश्वास आहे की जी लोक आमच्या सोबत आलेली आहेत त्या लोकांची ताकद या तालुक्याचा इतिहास बदलण्याची ताकद या लोकांच्या मध्ये आहे. या तालुक्यामध्ये इतिहास घडवण्याची क्षमता असणारी ही लोक आहेत. त्यामुळं उगाच तीन तीन पैलवान मागे लागले नाहीत, 8 दिवस झालं, याला थांबवाय, त्याला थांबवाय, त्याला थांबवाय, पण हरकत नाही. प्रत्येकाला आपला पक्ष मजबूत करण्याचा अधिकार बाळासाहेब आहे.
देशमुख हे आमदार झाले, निवडून आले, तर एक प्रकारे तुम्हाला पाडायसाठी तो प्रयत्न झालेला चर्चा होती, ती आता खरी त्यांच्या बोलण्यातून समोर आले आता.
जरी ते भावनेच्या भरात असं बोलले तरी भाजपनं मला पाडलं असं काय मी त्यांच्यावर आरोप करणार नाही.
2029ला सांगोल्याचा आमदार हे भाजपचे असतील अशी काल मेळाव्यामध्ये घोषणा झाली. स्वतः पालकमंत्र्यांनी देखील त्याला दुजोरा दिलाय. एक प्रकारे आपल्याला श्रेय देण्यासाठी भाजप प्रयत्न करते आता सांगोल्यामध्ये.
कालची निवडणूक ही माझ्या गंभीर आजारात, मी आजारी होतो, त्या आजारपणात मी पार पाडलेली आहे आणि तोच मला खरा फटका बसलेला आहे. मी अहंकारानं सांगत नाही, पण मी खात्रीनं सांगतो, येणारी निवडणूक 29ची ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल. जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब देतील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, एवढं मी खात्रीनं सांगतो.
उमेदवार शिवसेनेचाच असणार 29चा.
उमेदवार शिवसेनेचाच असणार.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.